आपण सगळ्यासाठी वेळ काढतो, घरासाठी, नवऱ्यासाठी, मुलांसाठी, नातेवाईकांसाठी. पण मला सांगा, तुम्ही स्वतःसाठी शेवटचं कधी वेळ काढला होता? यावर तुमचं उत्तर असेल, मला वेळच नाही. पण खरंच विचार केला तर आपल्याकडे वेळ नसतो असं नाही, आपणच स्वतःला वेळ देणं विसरतो. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे, स्वतःसाठी वेळ काढण्याचे फायदे काय आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, मानसिक शांतता. जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ काढतो तेव्हा आपलं मन थोडंसं शांत होतं. एक, मनाला ब्रेक मिळतो. दिवसभराच्या जबाबदाऱ्या, कामं, अपेक्षा या सगळ्यामध्ये मन थकतं. स्वतःसाठी वेळ काढणं म्हणजे मनाला थोडं थांब असं सांगणं होय. यामुळे तणाव कमी होतो. दोन, विचार स्पष्ट होतात. शांत वेळेत आपण आपल्या भावना ऐकतो. आपणाला काय हवंय, त्यासाठी काय करता येईल, आपणाला काय त्रास होतोय, कशामुळे होतोय आणि तो त्रास कमी करण्यासाठी काय उपाय करता येतील हे स्पष्टपणे कळतं. गोंधळ कमी होतात आणि गोंधळ कमी झाला की शांतता आपोआप येते. तीन, स्वतःशी नातं मजबूत होतं. आपण जेव्हा स्वतःसाठी वेळ काढतो तेव्हा स्वतःशी मन मोकळेपणाने संवाद साधतो आणि या संवादामुळे आपल्यातील आत्मविश्वास वाढतो आणि यातून मी महत्त्वाचे आहे अशी भावना तयार होते, जी मानसिक शांततेसाठी खूप गरजेची आहे. चार, नकारात्मकता कमी होते. सोशल मीडिया, लोकांची मते, तुलना यापासून थोडं दूर राहिल्याने मन हलकं होतं. पाच, शरीर आणि मन दोन्ही रिलॅक्स होतात. जेव्हा आपण आपल्यासाठी वेळ काढतो, या वेळात वाचन करणे, आवडते संगीत ऐकणं, थोडं चालणं, घरातून बाहेर जाणं, ध्यान करणं या गोष्टी करतो आणि यामुळे शरीर शांत होतंच आणि त्याचा थेट परिणाम हा आपल्या मनावर होतो. सहा, भावनावर नियंत्रण येतं. नेहमी धावपळ, कामाची गडबड, सारखं कामाचं टेन्शन यामुळे आपण चिडचिड करतो, रागराग करतो. पण जेव्हा स्वतःसाठी वेळ काढतो तेव्हा सहनशक्ती वाढते. आपण प्रत्येक परिस्थितीत शांतपणे मार्ग काढतो. प्रत्येक गोष्ट शांतपणे हाताळण्याचा प्रयत्न करतो. लक्षात ठेवा, स्वतःसाठी वेळ काढणं म्हणजे स्वार्थ नाही, तर ती स्वतःची देखभाल करणं होय. नंबर दोन, आत्मविश्वास वाढतो. एक, स्वतःसाठी वेळ काढणं म्हणजे स्वतःला समजून घेण्याची संधी. थोडा वेळ स्वतःसोबत घालवला की आपल्याला काय आवडतंय, आपणाला काय त्रास होतो, आपण नेमकं काय करू शकतो हे स्पष्ट होतं. स्वतःची ओळख वाढली की आत्मविश्वास आपोआप वाढतो. दोन, मन शांत होतं. सतत इतरांसाठी धावपळ करत राहिलो की मन गोंधळलेलं असतं. स्वतःसाठी वेळ दिला की ताण कमी होतो, नकारात्मक विचार कमी होतात, मन शांत होतं. त्यामुळे आपण ठाम निर्णय घेतो आणि यातून आत्मविश्वास वाढतो. तीन. स्वतःची किंमत कळते. जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ काढतो तेव्हा स्वतःची किंमत कळते. सगळ्यासोबत मी पण माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, मी माझ्यासाठी जगू शकते, स्वतःसाठी जगलं पाहिजे ही भावना मनात निर्माण होते. यामुळे आत्मसन्मान आणि आत्मविश्वास दोन्ही वाढतात. चार. छोट्या यशाची जाणीव होते. आपण जेव्हा स्वतःसाठी वेळ देतो तेव्हा आपण आपल्याकडे काय आहे हे पाहतो. आपण काय मिळवलं आहे हे पाहतो. आपली किती प्रगती झाली आहे हे पाहतो. आपली मेहनत पाहतो, ओळखतो. यामुळे मी करू शकते अशी भावना मजबूत होते. पाच. इतरांवर अवलंबून राहत नाही. जेव्हा आपण स्वतःला आनंदी ठेवायला शिकतो तेव्हा इतरांकडून अपेक्षा ठेवणं बंद करतो. इतरांची मते, त्यांची मान्यता घेणं बंद करतो आणि यातून आत्मविश्वास वाढतो. नंबर तीन. नातेसंबंध सुधारतात. हे ऐकायला थोडं वेगळं वाटत असेल, पण हे खरं आहे. एक. चिडचिड कमी होते. जेव्हा आपण सतत थकलेलो, तणावात असतो तेव्हा आपण नकळत आपला राग, चिडचिड ही नात्यावर काढतो. पण जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ काढतो तेव्हा मन शांत होतं आणि आपलं बोलणं, वागणं सकारात्मक होते. दोन. समजून घेण्याची क्षमता वाढते. स्वतःला समजून घेणारी व्यक्तीच समोरच्याला नीट समजून घेऊ शकते आणि यामुळे गैरसमज कमी होतात आणि संवाद सुधारतो. चार. प्रेम आणि संयम वाढतो. मन शांत असेल तरच आपण प्रत्येकाला प्रेमाने बोलू शकतो, प्रत्येकाला शांतपणे ऐकू शकतो. संयम वाढला की नातेसंबंध मजबूत होतात. पाच. स्वतःची ओळख टिकून राहते. नात्यामध्ये स्वतःला विसरलं नाही की मी कोण आहे हे लक्षात राहतं. आत्मसन्मान वाढतो आणि नाती समतोल राहतात. नंबर चार. आरोग्यावर सकारात्मक परिणाम. सतत धावपळ, कामं आणि ताण याचा परिणाम शरीरावर होत असतो. एक. ताणतणाव कमी होतो. सतत काम, जबाबदाऱ्या यामुळे शरीर आणि मन थकतं. स्वतःसाठी वेळ दिला की मन शांत होतं, ताण कमी होतो, डोकेदुखी, थकवा यासारख्या तक्रारी कमी होतात. दोन. झोपेची गुणवत्ता सुधारते. मन शांत असेल तर झोपही गाढ लागते. अपुरी झोप, बेचैनी, वारंवार जाग येणं कमी होतं. शरीर व्यवस्थित रिलॅक्स होतं. तीन. मानसिक आरोग्य मजबूत होतं. स्वतःसोबत वेळ घालवल्यानंतर नकारात्मक विचार कमी होतात, चिंता, भीती कमी होते, आत्मविश्वास आणि सकारात्मकता वाढते. चार. ताण कमी झाला की शरीराची इम्युनिटी चांगली राहते. वारंवार आजारी पडणं कमी होतं. पाच. स्वतःसाठी वेळ काढल्यावर आपण शरीराचं ऐकतो. शरीराचा थकवा, वेदना या वेळीच ओळखतो. त्यामुळं आरोग्याच्या समस्या वाढण्याआधीच थांबतात. सहा. चांगल्या सवयी लागतात. स्वतःसाठी वेळ म्हणजे चालणं, योगा, ध्यान करणं, आरोग्यदायी खाणं म्हणजेच हळूहळू आपली पूर्ण जीव जीवनशैली सुधारते.
नंबर पाच, स्वतःवर प्रेम करायला शिकतो. स्वतःशी मैत्री होते. स्वतःसोबत वेळ घालवल्यावर आपण स्वतःशी बोलायला, स्वतःचं ऐकायला शिकतो आणि स्वतःला समजून घेणं म्हणजे स्वतःवर प्रेम करण्याची सुरुवात होय. दोन, स्वतःच्या भावना स्वीकारायला शिकतो. स्वतःला वेळ दिला की दुःख, राग, थकवा यांना दाबून न ठेवता त्यांना स्वीकारायला शिकतो आणि हेही एक प्रकारचं प्रेमच आहे. तीन, मी ही महत्त्वाची आहे ही जाणीव होते. जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ काढतो तेव्हा आपण स्वतःला सांगतो सांगत असतो, मी महत्त्वाची आहे, माझ्या गरजा महत्त्वाच्या आहेत. हीच जाणीव म्हणजे स्वतःवर प्रेम करणं होय. चार, स्वतःला दोष देणं कमी होतं. जेव्हा आपण शांत मनाने विचार करतो तेव्हा आपणाला आपण चुकीचं नाही हे कळतं. तेव्हा आपण स्वतःसोबत कठोर वागण्याऐवजी स्वतःला समजून घेतो, स्वतःशी योग्य वागायला शिकतो. पाच, स्वतःची काळजी घेण्याची सवय लागते. स्वतःसाठी वेळ म्हणजे शरीराची काळजी घेणे, मनाची काळजी घेणे, भावनांची काळजी घेणं आणि हाच खरा सेल्फ लव्ह आहे. नंबर सहा, स्वतःसाठी वेळ कसा काढावा? तर त्यासाठी खूप मोठं काही करण्याची गरज नाही. एक छोट्या वेळेपासून सुरुवात करा. रोज फक्त दहा ते पंधरा मिनिटे स्वतःसाठी ठेवा. ही लहान सवय मोठा बदल घडवतात. दोन, दिवसात एक फिक्स वेळ ठरवा. सकाळी उठल्यावर, दुपारी जेवणानंतर की रात्री झोपण्याआधी, कोणती योग्य वेळ आहे जी आपण स्वतःसाठी देऊ शकतो, ती वेळ ठरवा. तीन, त्यावेळी अपराधी वाटू देऊ नका. जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ काढतो तेव्हा तो स्वार्थ नसतो, तर स्वतःवरचं प्रेम असतं. तुम्ही आनंदी असाल तरच इतरांना आनंद देऊ शकता. चार, मोबाईलपासून लांब राहा. स्वतःसाठी वेळ म्हणजे सोशल मीडियापासून ब्रेक घेणं आणि यामुळं खरंच मन शांत होतं. पाच, तुम्हाला आनंद देणारं काहीतरी करा. शांत बसा, मनातलं लिहून काढा, आवडतं पुस्तक वाचा, संगीत ऐका, चालायला जा. ज्यामुळं मन हलकं वाटतं ते करा. सात, स्वतःशी प्रामाणिक राहा. आज मी स्वतःसाठी काय केलंय स्वतःला विचारा आणि ज्यावेळी या प्रश्नाचं उत्तर स्पष्ट येईल तेव्हा बदल व्हायला सुरुवात होईल. कायम लक्षात ठेवा, स्वतःसाठी वेळ काढणं म्हणजे स्वार्थ नाही, तर ती स्वतःची काळजी घेणं आहे. म्हणूनच आजपासून दररोज थोडासा वेळ स्वतःसाठी द्या. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.